का ते विश्वास करायला तयार नाही.
लाईट लाईट चांगला.
फ्लॅश काय मारा लागतं ना मारा.
ताराबाई,
नाही, फ्लॅश लाईट दिल्यावर चांगला दिसतो. पाय फोन आहे.
अरे ताराबाई, मी काय म्हणतोय, घर म्हटल्यावर परिवार म्हटल्यावर नाही का सर्व जबाबदाऱ्या आपल्या दोघांवर आहे.
मोबाईल धरलाय पा. मोबाईल धरला.
त्यावेळेस घरावर काही जरी येत असेल ते आपल्याला दोघांना सर्व
हं?
गाणं आहे.
करावं लागेल, बरोबर आहे का नाही? तर मी काय म्हणतोय,
हा?
आपल्या मुलाचं लग्न करायचं आहे.
लग्न?
हो,
एवढ्या लवकर?
लवकर म्हणजे काय ग, गावात इतरत्र चर्चा सुरू आहे का रघुनाथ पाटलाचा मुलगा एका मुलीसोबत त्याचे प्रेमसंबंध सुरू आहे असं ऐकायला मिळत आहे.
हं.
आणि एका ठिकाणी कोणतरी एकटा जरी बोललं असतं समजा, त्यावेळेस मी काय बोललं नसतं, पण जेव्हा दोन चार लोक सांगतात आपल्याला, त्यावेळेस आपल्याला विश्वास करावा लागतो त्या विषयावर.
म्हणजे तुम्ही निर्णय पक्काच घेतला वाटतंय.
हो, ते तर आहेच.
अहो काय लोकांचं घेऊन चालताय? ज्या लोकांच्या पाठीमागे अंधार असतो त्यांना स्वतःचा अंधार दिसतच नाही.
अबे दादा, माईक तर खाली धरा.
बस त्या पाटलाचा पोरगा या पोरीवर होता, त्याचा पोरगा त्या पोरीवर होता, याची बायको त्याच्यावर ना त्याची बायको त्याच्यावर. ते नेहमीच आहे, गावगाडा म्हटलं की चालायचंच. म्हणून आपल्या मुलाचे नुकसान करायची का? त्याच्या एज्युकेशनचा तरी कमसे कम विचार करायला पाहिजे नको का आपल्याला?
मी काय म्हणतोय, लग्न करणं गरजेचं आहे, कारण नाहीतर एक दिवस असं होईल आपण विचार करत राहू ना, आपली पोरगी आपला पोरगा सर्व आपली बदनाम करून टाकेल आणि मग आम्ही म्हणजे वर पाहण्याच्या लायकीची उरणार नाही, बरोबर आहे का नाही?
हं?
त्यामुळं त्याचा लग्नाचा निर्णय पक्का. आणि परत आपण खूप दिवस झाले आपल्या भांडणामध्ये तुम्ही कुठेतरी चुकले, बरोबर आहे?
हं. हं? हो हो. अहो तुम्ही चुकता. जेव्हा तेव्हा तुम्ही हातच उचलता माझ्यावर, म्हणून मला राग येते.
बरोबर आहे ना? अहो मॅडम, ज्या वेळेस नवऱ्याच्या वर तुम्ही बोलता त्यावेळेस मी काय करेन मग? खोटं काय करेन मग?
बरोबर आहे, हो बरोबर आहे.
माझ्यावर तुम्ही बोलले नाही समजा, दोघं जण असलो समजा काहीतरी बोललं तरी ऐकून घेईन. आता पोरगा समोर असतो, नोकर समोर असतो, मग नोकर सांगणार नाही का लोकांना, अरे माझ्या मालकीला मला घाबरतो, बरोबर आहे.
बरोबर आहे.
मग त्यामुळं मी काय म्हणतोय, एक माझा मन समाधान व्हायसाठी एक छोटस छानसं गीत सादर करणं.
हं?
माईक माईक खाली घे रे भाऊ.
ठीक आहे. तरीच मला वाटलं एवढी लाडीगोडी कशाला लावताय तुम्ही.
काय डबल कर ना व्हिडिओ.
नवरा बायको म्हटल्यावर चालायचं नाही का?
सुरुवातीपासून करायचा काय?
हो.
मग त्यांचं प्रेमच सुरू आहे ना, तेथूनच सुरू केलं.
दृष्ट लागण्या जोगे सारे, दृष्ट लागण्या दोघे सारे, काल बोट ही कुठे नसे, जग दोघांचे असे रचुकी, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, वृत्त लागल्या दोघे सारे लर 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 लर, काल बोट ही कुठे नसे. जग दोघांचे असे रसुखी, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे. ओ, ओ, ओ. गाऊन सुंदर घरटी मनाहून असेल मोठी. स्वर्गाहून सुंदर घरटी मनाहून असेल मोठी. दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार ते. आनंदाची अन तृप्तीची लर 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 लर, आनंदाची अन तृप्तीची शांत सावली ते मिळे. जग दोघांचे असे सुखी, स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे.
जुडलेले नाते अटूट, घडी जन्मोजन्मीची भेट. जुडलेले नाते अटूट, घडी जन्मोजन्मीची भेट. घेऊन.